राज्यातल्या पूरस्थितीसंदर्भात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पंतप्रधानांना निवेदन सादर करत भरीव मदतीची केली मागणी. पंतप्रधानांचा सकारात्मक प्रतिसाद. राज्यात संरक्षण उत्पादन मार्गिका आणि गडचिरोली पोलाद खनिज प्रकल्प व्यवस्था म्हणून विकसित करण्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांसमोर केलं सादरीकरण. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या आठ आणि नऊ ऑक्टोबरला मुंबई दौऱ्यावर येणार. आंतरराष्ट्रीय फिनटेक महोत्सवाचं पंतप्रधान करणार उद्घाटन. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कार प्रदान. खनिज क्षेत्रातल्या लक्षणीय सुधारणांमुळे भारत प्रमुख खनिज उत्पादनात आत्मनिर्भर होईल असा व्यक्त केला विश्वास. महिलांना केंद्रस्थानी ठेवून आखलेल्या योजनांचा लाभ समाजातल्या इतर घटकांनाही मिळतो. बिहारमध्ये महिला सक्षमीकरण योजनेच्या शुभारंभप्रसंगी पंतप्रधानांचं प्रतिपादन. साठ वर्षांहून जास्त काळ देशसेवेत असलेल्या मिग ट्वेंटी वन विमानांना हवाई दलाकडून हृदय निरोप. या विमानाने राष्ट्रध्वजाचा सन्मान कायम वृद्धिंगत केल्याचे संरक्षण मंत्र्याचे गौरवोद्गार. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या अमेरिका दौऱ्यात अमेरिकेच्या सरकारसोबत व्यापार करारासंदर्भातल्या वाटाघाटींमध्ये प्रगती, पुढे चर्चा सुरू ठेवण्यावर सहमती. आणि पूरस्थिती आणि पावसाच्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर एम पी एस सीची अठ्ठावीस तारखेला नियोजित महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा नऊ नोव्हेंबरला होणार. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी कल्पना साठे आपलं स्वागत.